स्वदेश फाउंडेशनतर्फे जिल्हाभरात अनेक गाव वस्तीत गाव समितीची स्थापना करून गावांमध्ये सुधारणा करण्यात येते व त्या त्या गावांना स्वप्नातील आदर्श गाव म्हणून घोषित करून गौरव करण्यात येतो. असाच स्वप्नातील गाव म्हणून माणगाव तालुक्यातील मुगवली या गावात आमचे गाव स्वप्नातील गाव या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. स्वयंभू गणेश मंदिर असलेले प्रसिद्ध मुगवली गाव हे आमचे गाव स्वप्नातील गाव म्हणून घोषित झाल्याने मुगवली गावातील ग्रामस्थांनी ढोलकी आणि टाळ यांच्या समवेत श्री गणेशाचे भजन म्हणत स्वयंभू मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यानंतर स्वदेश फाउंडेशनच्या वतीने स्वप्नातील गाव म्हणून प्रमाणित केलेल्या फलकाचे श्रीफळ वाढवून अनावरण करण्यात आले. यावेळी समस्त मुगवली ग्रामस्थ तसेच स्वदेश फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. Raigad Pratibimba News bureau, Mangaon.